मागील 2 वर्षापासून कोरोना आजारामुळे संपूर्ण धार्मिक स्थळे शासनाने बंद केली होती. त्यानंतर काही दिवसा अगोदरच शासनाने ही देवस्थाने पूर्ववत करून भक्तांना त्यांच्या आराध्याचे दर्शन घेण्यास मुभा दिली. देवउठणी एकादशीला प्रत्येक मंदिरात भाविकांची मांदियाळी आलेली असते. विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे संतश्रेष्ठ गजानन महाराज संत नगरीचे दैवत यांच्या दर्शनाकरिता देवउठणी एकादशीला हजारो भाविक येत असतात.
दिवाळीनंतर येणारी पहिली एकादशी देवउठणी एकादशी आणि गजानन महाराजांच्या आरतीमध्ये नरेंद्रगिरी महाराजांच्या हरण केलेला आहे, त्याचा उल्लेख आहे. तोच हा कृष्णाजी पाटील त्यांचा हा मळा आणि दर सोमवारी येथे महाआरतीचं आयोजन असते. चला मग आरतीचा आनंद घेऊया.
गजानन महाराज मंदिराजवळच कृष्णाजींचा मळा आहे. येथे गजानन महाराजांचे वास्तव्य असायचे. येथेच महाराजांचे आराध्य प्रभू रामचंद्र शिवलिंगाची पूजा करीत होते. देवउठणी एकादशी आणि सोमवार असा दुग्ध शर्करा योग या दिवसाचे महत्त्व आणि शिवलिंगाच्या महाआरतीचा विशेष वृत्तांत विदर्भ न्यूजने आपल्यासाठी आणला आहे. या कृष्णाजींच्या मळ्याचा उल्लेख विजय ग्रंथ आणि महाराजांच्या आरतीत येतो. मळा क्षेत्र झाला या पवित्र स्थानाचे महत्त्व काय हे विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने कृष्णाजी पाटील यांचे वंशज शैलेंद्र पाटील यांच्या जवळून जाणून घेतला आहे.
महाराजांचे 21 अध्याय आहेत आणि 21 अध्यायांपैकी ही जी जागा आहे ही 8व्या अध्यायामध्ये या जागेचा उल्लेख आहे. कृष्णाजी पाटील यांचा हा मळा म्हणून प्रसिद्ध त्या ग्रंथामध्ये आहे. याच जागेमध्ये जी ही शिवपिंड आहे याचं गजानन महाराज नेहमी दर्शन करत, पूजा करत आणि येथे ते त्यांचं ध्यानस्थ राहत होते. ज्याप्रमाणे महाभारतामध्ये कर्णाचे कवच कुंडल इंद्रांनी नेले होते, परंतु ते काय खरोखर स्वर्गापर्यंत गेले. त्याचप्रमाणे ज्या भाविकांनी महाराजांची पोथी अजूनपर्यंत वाचलेली नाही, तशाच प्रकारचा हा दृष्टांत आहे की आम्ही या जागेचं आपल्याला महत्त्व सांगत आहोत. आमच्यासोबत जे कृष्णाजी पाटील आहेत त्यांचे वंशज शैलेंद्र पाटील आहेत. आपण त्यांच्याजवळून या जागेचं संपूर्ण महत्त्व जाणून घेऊ. येथे काय काय घडलं होतं ते त्यांना
आमचा कृष्णा पाटील गेला, जो चिकन सुपारी रोज आम्हाला आणून देत असे, राम त्याचा मुलगा लहान, आता चिकन चिकन सुपारी कोण देई या ठाया आम्हाला. म्हणजे महाराज प्रत्येक भक्तामध्ये सामावलेले आहेत, परंतु जो कृष्णाजी पाटील गेल्यानंतर महाराजांनी त्याची आठवण काढावी आणि त्या कृष्णाजी पाटलांचा मी एक वंशज म्हणून आज या ठिकाणी आहो, याचा मला फार मनोमन एक अभिमान आणि गर्व आहे. या मळ्यामध्ये जेव्हा महाराजांचं वास्तव्य SHEGAONमध्ये राहत होते आणि महाराज त्या ठिकाणी कुठे थोडे विधिग्न झाले होते मनातून, तेव्हा महाराजांनी स्वतःहून या शिव सान्निध्य असलेल्या या मळ्यामध्ये कृष्णाजी पाटलांना एक आग्रह केला की मला इथे काही काळ वास्तव्य करायचं आहे. कृष्णाजी पाटलांनी तात्काळ महाराजांची राहण्याची व्यवस्था करून दिलीत. महाराजांना इथे 6 पत्रे आणून त्या ठिकाणी महाराजांचं वास्तव्य कसं योग्य रीतीने करता येईल, महाराजांसाठी पलंग, गादी, तसेच महाराजांची रोज जेवणाची, महाराजांच्या आवडीच्या वस्तू आणून देण्याची महाराजांची जी सोय कृष्णाजी पाटील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असे. महाराज या ठिकाणी असताना एक काही ब्रह्मगिरी गोसावी, नर्मदागिरी गोसावी असे एक 10-12 गोसाव्यांचा एक लोकांचं इथे एक वास्तव्यास महाराज असताना इथे आलेत आणि त्या ठिकाणी महाराजांच्या समवेत त्यांनीसुद्धा हे जे महाराज गजानन महाराज आहेत यांच्यापेक्षा आम्हाला खूप काही ज्ञान आहे आणि आम्ही तुम्हाला गीता ऐकून दाखवतो, गीता म्हणून दाखवतो. आणि त्यांनी ते इथल्या महाराजांच्या भक्तांसमोर गीताचा एक पाठ, गीतेचा एक श्लोक म्हणण्यास सुरुवात केली, नयन छिदंती. याचा अर्थ की खऱ्या साधूला, खऱ्या संताला शास्त्राने मारलं जात नाही. ते सांगत गेले, परंतु ते ढोंगी साधू होते आणि त्या क्षणाला महाराजांच्या पलंगावरती ठिणगी पडली आणि महाराजांचा पलंग क्षणात फार मोठा पेट घेतला. महाराज त्या पलंगावर बसलेले असताना तो पलंग पूर्ण जळता झाला.
ते बघून महाराज कृष्ण भास्कर पाटील तो पलंग विझवण्याकरता प्रयत्न करायला लागलात, परंतु महाराजांनी सांगितले की भास्करा, मला काही होणार नाही. त्यांनी जो आता श्लोक म्हटलेला आहे त्यांना इथे बोलाव, खऱ्या संताला शास्त्राने मारला जात नाही. भास्कर पाटील त्या ब्रह्मगिरी गोसावी आणि त्या गोसाव्याला घेऊन येण्याचा प्रयत्न केला, परंतु ते न येण्यास त्यांनी मनाई केली, कारण त्यांना माहिती होतं की आपला इथे तग धरू लागू शकणार नाही आणि तिथे त्यांचा कुठेतरी गर्वहरण झालेला त्या ठिकाणी आपल्याला दिसतो.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, SHEGAON.